अजित पवार यांच्या जाण्याने खरं तर पिंपरी-चिंचवड शहरच नव्हे तर संपूर्ण राज्यात शोककळा पसरलेली आहे. आमदार शंकर जगताप आपल्यासोबत आहे. खरं तर सकाळीच ही बातमी आली, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं प्लेन क्रॅशमध्ये निधन झालं. एकंदरीत काय भावना आहेत तुमच्या, काय सांगा?
सकाळी 9:10 जेव्हा बातमी समजली की दादांचं प्लेन क्रॅश झालं, तर आम्ही सगळे प्रार्थना करत होतो की दादा सुखरूप राहावे, कारण असा नेता की जो समाजासाठी पूर्ण आयुष्य वाहून घेतलेलं होतं, अशा नेता हरपणं हे आम्हाला सहनच होत नव्हतं. कारण दादांबरोबर मीही काम केलं आणि दादांच्या कामाची पद्धत, प्रेम लावायचं आणि त्यांचा परखडपणा, ह्या सगळ्या गोष्टी पाहता मी नाही, माझ्यासारखे अशा असंख्य कार्यकर्ते हे दादांच्या जवळ होते. आणि दादा जाण्यानं फक्त कुठल्या एका कुटुंबाची किंवा पक्षाची हानी नाही झाली, तर ती पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राची आणि उद्याच्या पिढीची हानी झालेली आहे. त्यांच्या जाण्याने जे दुःख झाले ते दुःख सावरण्याची ताकद परमेश्वरांनी सर्व कार्यकर्त्यांना, विशेषतः करून पवार कुटुंबियांना द्यावी, अशीच मी माझ्या जगताप कुटुंबियांच्या वतीनं आणि समस्त पिंपरी चिंचवडकरांच्या वतीनं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
खरं तर पिंपरी-चिंचवड शहरावर अजितदादांचं एक विशेष प्रेम राहिलेलं आहे. त्या पलीकडे जाऊन जगताप कुटुंबियांवर प्रेम राहिलेलं आहे. भले तुम्ही तुमचा पक्ष वेगळा असेल, मात्र तरी देखील एक जवळचे संबंध होते. लक्ष्मण भाऊ असतील, तुमच्या संपूर्ण कुटुंबियांचे त्यांच्याबरोबर होते. एकंदरीत काय सांगाल याबद्दल?
नक्कीच दादा म्हणजे लक्ष्मण भाऊंचं राजकीय करिअर हे दादा आणि पवार साहेबांच्यापासून सुरुवात झालेली होती. त्याच्यामुळे म्हणजे पवार साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्याशी कौटुंबिक संबंध होते. आणि ज्यावेळेस लक्ष्मण भाऊ आजारी होते त्यावेळेस आवर्जून विचारपूस करणारे, जरी आम्ही त्यानंतर वेगळ्या पक्षात गेलो तरी त्यांनी आवर्जून विचारपूस केली. त्यानंतर भाऊंसाठी औषधांची गरज लागत होती त्यावेळेसही त्यांनी मदत केली. आणि भाऊंचं निधन झाल्यानंतर जेव्हा घरी आले दादा, आणि घरी आल्यानंतर खांद्यावर हात ठेवून मला म्हटले की ज्या पद्धतीने लक्ष्मण होता त्याच पद्धतीने मी आहे, या पुढील काळात कधीही तुला कसलीही गरज मदत लागली तर मी तुझ्या पाठीशी आहे. आणि दादांनी तो शब्द पाळला पण. मग त्या राजकीय असेल, सामाजिक असेल किंवा पारिवारिक गोष्टींमध्ये असेल, कायमच दादा हे जगताप कुटुंबियाच्या पाठीमागे सदैव उभे राहिलेले आहे.
खरं तर आपण पाहतोय अजित पवार यांच्या जाण्याने खरं तर पिंपरी-चिंचवड शहरावर खरं तर विशेष प्रेम होतं, पुणे जिल्ह्यावर त्यांचं प्रेम होतं. काय एकंदरीत नुकसान झालं या शहराचं?
भरून न निघणारं असं नुकसान झालेलं आहे. कारण जो व्हिजनरी नेता होता, काम करणारा माणूस होता आणि परखड नेता होता, अशा नेत्याला गमावणं हे समाजाची खूप मोठी हानी आहे. आणि कुठलाही भेदभाव न ठेवता, राजकीय कुठला किंवा सामाजिक असा कधीच त्यांनी भेदभाव न करता, असा भेदभाव न करणारा असे फार कमी नेते आहेत आणि त्यामध्ये दादा होते. आणि ते जाण्यानं पिंपरी चिंचवडचीच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राची खूप मोठी हानी झालेली आहे, खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे आणि ती पोकळी भरून निघणं शक्य वाटत नाहीये. आणि असा नेता हरपणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, असंख्य कार्यकर्त्यांना जे दुःख झालेलं आहे ते दुःख शब्दात व्यक्त करण्यासारखं नाही.
निश्चित आपण पाहतो आपल्यासोबत आमदार शंकर जगताप होते. खरं तर त्यांनी देखील त्यांच्या भावना बोलून दाखवलेल्या आहेत. त्याचबरोबर स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप आणि अजित पवार यांचे जे संबंध होते त्याला देखील उजाळा दिलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास सेवरायचा प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी-चिंचवड.